मी शेख हमीद, राहणार डिग्रस. डिग्रस रोहिना या रस्त्याचे काम चालू आहे. डिग्रस येथील नदीवर ग्रामपंचायत हद्दीमध्ये पुलाचे काम चालू आहे. या रस्त्याचे काम व्हावे यासाठी शेतकऱ्यांनी वर्गणी करून या रस्त्याची उभारणी केली आहे व शासनाच्या निधीतून पुलाचे काम चालू आहे. ते बोगस पद्धतीने काम करण्यात येत आहे. क्युरिंग होत नाही, मटेरियल वापरलं जात नाही व त्यामध्ये दगडे भरले जातात. एक दोन पावसामध्ये हा रस्ता वाहून जाणार अशा पद्धतीने या पुलाचे काम होत आहे व पाण्याचा जो वळण रस्ता आहे त्या पद्धतीनं पाण्याला सोडलं नाही. शेजारच्या शेतकऱ्याला नुकसान व्हावं अशा पद्धतीने पाईप टाकण्यात आले आहेत. शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी व यावर कारवाई करावी अशी मी तक्रार उप विभागीय.